नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कधीही न बघितलेल्या अशा युजफुल टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामासाठी या ठिकाणी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. बघू शकतात बऱ्याच महिला गॅसवरती स्वयंपाक झाला की असे तेलकट चिकट जे डाग असतात ते काढण्यासाठी त्या गॅसला धुवून काढतात किंवा साबणाने घासून काढतात, परंतु कधीही गॅसला धुवायचं नाही आहे, त्यामुळे आपला गॅस लवकर खराब होण्याची शक्यता असते. बघू शकतात मी इथे एक लिक्विड बनवत आहे. सुरुवातीला मी पाणी घेतलेलं आहे आणि आता मी त्यामध्ये टाकणार आहे एक पाऊच शॅम्पू. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं शॅम्पू तुम्ही वापरू शकता जे तुमच्याकडे असेल ते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे खाण्याचा सोडा. बघू शकतात मी या ठिकाणी 2 चमचे खाण्याचा सोडा टाकत आहे, जो की आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतोच. त्यानंतर आपल्याला हे जे लिक्विड आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे लिक्विड आपण कुठे कुठे वापरायचं ते देखील जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकतात मी या पाण्याच्या बॉटलचे झाकण आहे त्याला एक अशा प्रकारे छिद्र पाडून घेतलेलं आहे. आता या बॉटलच्या साहाय्याने आपण हे जे लिक्विड आहे हे गॅसवरती टाकू शकतो. आता हे जे लिक्विड आहे हे तुम्ही तुमच्या घरातील फर्निचरवर देखील वापरू शकतात, परंतु या ठिकाणी या लिक्विडमध्ये तुम्हाला कुठलंही डिटर्जंट वापरायचं नाही आहे. डिटर्जंटमुळे तुमची जी वस्तू आहे त्याची जी शाईन असते ती कमी होते, त्यामुळे आपण या ठिकाणी डिटर्जंट वापरणार नाही. आणि बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. हे जे लिक्विड टाकल्यानंतर आपल्याला साध्या कपड्याने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट बघा, आधी गॅस किती खराब होता तो आता व्यवस्थित चमकायला या ठिकाणी लागलेला आहे. अशाच पद्धतीने सोप्यात सोपी गोष्ट करून तुम्ही तुमचे अवघड कामे जी आहे ती व्यवस्थित सोप्या पद्धतीने करू शकतात. बघू शकतात आपला जो गॅस आहे तो अतिशय स्वच्छ या ठिकाणी झालेला आहे. बघू शकतात किती छान आणि सुंदर याला न घासता किंवा न धुता हा गॅस अतिशय सुंदर झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. हे लिक्विड तुम्ही 15 दिवसासाठी एकदाच बनवून ठेवलं तरीही चालेल. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे बर्नरसाठी. आता हे बर्नर रोजच्या वापरामुळे काळे पडतात, परंतु कितीही घासलं तरी त्याचा काळा रंग तो निघत नाही. आता मी या ठिकाणी सुरुवातीला या बर्नरला हार्पिक लावून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे जे हार्पिक आहे ते सर्व ठिकाणी लागावं यासाठी मी घासणीने याला थोडंसं घासून घेणार आहे. बघू शकतात फक्त हार्पिक त्यावरती चोळलेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी मी हार्पिक तसंच ठेवून दिलेलं होतं. आता बघू शकतात या ठिकाणी मी फक्त घासणीच्या साहाय्याने याला थोडंसं घासून घेणार आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात मी याला व्यवस्थित पाण्याने धुतल्यानंतर तुम्हाला समजेल की हे बर्नर आधी सुरुवातीला कसं होतं आणि फक्त हार्पिकचा यूज करून आपण त्याचा कलर किती चेंज केलेला आहे. यापैकी गॅसचा दुसरा एक बर्नर मी तुमच्यासोबत दाखवत आहे. बघू शकता दोन्ही बर्नरमध्ये किती डिफरंट दिसतोय. फक्त एक हार्पिक आपण याला लावून ठेवलेलं होतं. नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही ट्रिक आवडेल. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे आपलं लायटर असतं ते बऱ्याच रोजच्या वापरामुळे त्याला गंज येतो, परंतु ते आपण धुवू शकत नाही, कारण धुतलं की ते खराब होतं, चालत नाही. त्यासाठी आपण एका कपड्यावरती हार्पिक घ्यायचं आहे आणि या लायटरला व्यवस्थित त्या हार्पिक सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी सर्व गोष्टी करत आहे सेम त्याच प्रोसेसने जर तुम्ही सर्व गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा यापासून फायदा होणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकता अशा प्रकारे ज्या ठिकाणी गंज लागलेला होता त्या सर्व ठिकाणी मी याला हार्पिक लावून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे जे लायटर आहे ते 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता 10 मिनिटानंतर मी लिंबू घेतलेला आहे आणि लिंबाच्या साहाय्याने हे जे हार्पिक आहे ते व्यवस्थित यावरती लिंबू चोळून घेतलेला आहे. आपल्याला या ठिकाणी कुठलाही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याने लायटर जे आहे ते बंद पडतं, खराब होतं, त्यामुळे आपण याला धुवायचं अजिबात नाही आहे. बघू शकतात फक्त कपड्याच्या साहाय्याने आपल्याला घासणी मी या ठिकाणी फक्त घासणीच्या साहाय्याने याला व्यवस्थित घासून घेत आहे. कुठलेही साबण किंवा पाण्याचा उपयोग मी केलेला नाही आहे आणि स्वच्छ एका कपड्याने मी याला व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आणि रिझल्ट बघा तुमच्या समोर आहे. सुरुवातीला बघू शकतात लायटर कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे आता हे औषधांचे जे पॅकेट्स असतात ते आपण औषधं गोळ्या खाल्लं की ते फेकून देतो, परंतु आज याचा आपण खूप आगळा वेगळा वापर या ठिकाणी करणार आहोत. मी या ठिकाणी थोडासा पार्ट जो आहे औषधांच्या पॅकेटचा तो या ठिकाणी कट केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याचा थोडासा भाग वरतून कट केलेला आहे, कट मारून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी ही केलेला आहे व्यवस्थित सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता याचा उपयोग करणार आहोत आपण. बऱ्याचदा सुईमध्ये दोरा ओवायला गेलं की तो आपल्याला दोरा ओवता येत नाहीत, खूप कठीण जातं आणि हे अवघड काम करण्यासाठी आपल्याला खूप वेळही जातो. परंतु आज आपण ही ट्रिक वापरून हे अवघड काम अगदी सोपं करणार आहोत. बघू शकतात हे जे आपण बनवलेलं आहे याला सुईमधून अशा प्रकारे ओवून घ्यायचं आहे आणि हा जो कट्स मी मारलेला होता थोडासा कट तुम्हाला मारायचा आहे. तुम्ही जर व्यवस्थित सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्की तुम्हाला हे सर्व समजेल आणि तुमचे अवघड काम देखील सोपे होईल. आता या कट्समध्ये मी दोरा ओवून घेतलेला आहे. बघू शकता ज्या पद्धतीने मी केले आहे सेम ती प्रोसेस तुम्हाला करायची आहे. आणि ह्यानंतर आपल्याला ही जी दोरा ओवलेला जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि रिझल्ट बघा तुमच्या समोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण सुईमध्ये हा दोरा ओवलेला आहे. आता तुम्ही जे अवघड काम असे सोप्या पद्धतीने केले तर नक्कीच तुमचा वेळही वाचेल, पैशाचीही बचत होईल आणि बघू शकतात किती छान आपण या सोप्या पद्धतीने हा सुईमध्ये दोरा ओवलेला आहे.